नमस्कार. आता अश्विन घरी आलेला बघून जरा प्रतिमाला धक्काच बसतो. अश्विन हा प्रियाच्या रूममध्ये येतो आणि तिच्याशी बोलत असतो. आता प्रतिमा हा सगळा बाहेरून व्हिडिओ बनवत असते. प्रिया किती खोटं बोलते आणि कशी ती अश्विनला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते हे सगळं त्या व्हिडिओमध्ये दिसत असतं. ती कशी अश्विनकडून सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करते आणि परत एकदा तिला सुभेदारांच्या घरात सून म्हणून जायचंय त्यासाठी तिचे कसे प्रयत्न चालू आहेत, कसं ती त्याच्या मुद्दाम रडून नाटकं करून त्याची सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करते हे सगळं त्या व्हिडिओमध्ये दिसत असतं. आता तो व्हिडिओ रविराज बघतो आणि रविराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो, मी या मुलीला सांगितलं की तू आता कधीच त्या सुभेदारांच्या घराचं पायरी चढायची नाही, त्यांच्या घरात पाऊल टाकायचं नाही, तरीसुद्धा ही मुलगी मला न सांगता त्या घरात जाते, माझं काही ऐकत नाही. एवढं सांगितलं की त्या लोकांच्या नावाने मी अंघोळ केली आहे तरीसुद्धा हिला तिथेच परत जायचं असतं, त्यांच्याशीच परत हिला संबंध जोडायचे आहेत, तेच घर हवंय परत हिला. आता अर्जुन नाही म्हणून ती आता अश्विनशी लगट करण्याचा प्रयत्न करते. ते सगळं बघून रविराजच्या पायाखालची जमीन सरकते. रविराज म्हणतो, काय हे प्रतिमा? तेव्हा प्रतिमा म्हणते, बघा तुम्हीच तुमच्या लेकीचे प्रताप. अहो आता अर्जुन नाही म्हणाला म्हणून ती अश्विनला कसं जाळ्यात खेचते ते तुम्हीच बघा. तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी कधी असं वागेल असं मला वाटलंच नाही. भाऊ नाही म्हणून लगेच त्याचा दुसरा भाऊ, अर्जुन नाही म्हणाला म्हणून लगेच अश्विन, हे मला काही पटत नाही. अगं अश्विनचं सोड, अर्जुनवर प्रेम होतं ना हिचं, आणि त्याच घरात ही लग्न करून जाणार अश्विनसोबत, हिला कसं काही वाटत नाही. आणि अश्विन हिच्या नाटकाला आता बळी पडत चालला आहे. अश्विनला पण ही तिच्या जाळ्यात खेचेल असं प्रतिमा सांगते आणि ती सुभेदारांच्या घरची सून म्हणून जाईल आणि तिथे गेल्यावर ती सायलीला नक्की त्रास देणार. सायलीला त्रास देण्याची एक सुद्धा संधी ती सोडणार नाही असं प्रतिमाला वाटत असतं. प्रतिमा म्हणते, रविराज काहीही करा पण तन्वीला समजवा की तू आता असं अश्विनच्या नादाला लागू नकोस, त्या घरात तुझं कधीच लग्न आम्ही करू देणार नाही असं तिला सांगा. तेव्हा रविराज म्हणतो, ठीक आहे मी सांगतो, पण तिने ऐकलं पाहिजे. तेव्हा प्रतिमा म्हणते, ऐकलं पाहिजे काय, तुम्ही काहीतरी तिला भीती घाला. आता रविराज म्हणतो, हा प्रतिमा. तेव्हा प्रतिमा म्हणते, बघा तिथे अर्जुन असणार, सायली असणार आणि ही अश्विनशी लग्न करून गेल्यावर कसं योग्य वाटणार आहे का ते? ही तर सांगते तिचं अर्जुनवर प्रेम आहे. तेव्हा रविराज म्हणतो, हो ना, मी सुद्धा तेच म्हणतोय, दोनदा अर्जुनने तिच्याशी लग्न मोडलं तरी सुद्धा तिला त्याच घरात जायचंय, मला हे काही पटत नाही. मी बोलतो तिच्याशी, मी तिला आता सगळं सांगतो. आता रविराज तिच्याशी बोलायला जातो. प्रतिमा म्हणते, मला काही करून ना या तन्वीचे डाव हाणून पाडले पाहिजेत, कारण ती खोटं बोलते हे नक्की. त्या दिवशी सुद्धा मी उपमा केला होता आणि तन्वी तिथे एकटीच होती म्हणजे तिनेच काहीतरी केलं असणार, तिनेच तो उपमा लपवला असणार किंवा फेकून दिला असणार. त्या दिवशी मी फ्लॉवर पॉटमध्ये स्वतः फुलं लावली आणि लगेच तिथे काड्या कशा आल्या ह्या, तेव्हासुद्धा ही तिथेच होती. हे सगळं तीच करते, म्हणजे मला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करतेस का तू, असं प्रतिमा म्हणते. पण थांब पण थांब आता तुझ्या कशा मी नांग्या ठेचते ना तेच बघ. माझ्या सायलीला तू त्रास नाही देऊ शकत. मी तुला सुभेदारांच्या घरची सून कधीच होऊ देणार नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.